श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीला तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे साधे साधे उपाय करा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. यंदाची दत्त जयंती ही चार डिसेंबरला येत आहे. पहिला उपाय आहे बघा, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नान झाल्यानंतर दत्त मंदिरात जावे. दत्त मंदिरात जाऊन तिथे गूळ आणि चण्याची डाळ अर्पण करावी. काही मंदिरांमध्ये या दिवशी महाप्रसाद बनवला जातो. त्या महाप्रसादासाठी सुद्धा तुम्ही ही डाळ आणि गूळ देऊ शकता. यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होऊ लागतात. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय काय आहे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी? तर दत्त जयंतीला व्रत करावे व आपल्या घरात लहान मूल अथवा विवाहित जोडप्याला जेवायला घालावे. त्यानंतरचा पुढचा तीन नंबरचा उपाय आहे बघा, तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी दत्त जयंतीच्या मुहूर्तावर उपाय करू शकता तुम्ही. दत्त जयंतीला कोणत्याही कुत्र्याला तुम्ही दूध किंवा ब्रेड, पोळी, बिस्किट असे काहीही खाऊ घालावे. तसेच गाईला देखील तुम्ही चपाती किंवा पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी खाऊ घालावा. दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबराला एक लोटा जल अर्पण करावे. त्यानंतर हार फुले व्हावीत, मग धूप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. हे उपाय तुम्ही करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.